शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय नेहमीप्रमाणेच आजही आपलं लोडिंग चालू आहे आणि ते लोडिंग आहे साठ किलोच्या बॅग बॅगमधलं पी के वन चिंचेचं. आणि आपल्यासोबत इथं आता आपले सिनियर कामगार आपले राजू मामा आहेत, इथं मामासुद्धा आहेत आपले. तर अशा पद्धतीनं हे लोडिंग चालू आहे मित्रांनो. आणि असं आपलं डेली आता सीझन चालू झालेला आहे. आज दिनांक एकोणतीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपण हे व्हिडिओ बनवतो आहे. आणि आता सीझन चालू झाल्यामुळं डेली वीस पंचवीस गाड्या लोडिंग आहेत. आणि त्यातलीच आता ही दुपारनंतर आपण वाई सातारासाठी गाडी भरायला घेतलेली आहे, ती आहे पी के वन चिंचेची. आता वाई साताऱ्यामध्ये ऑलरेडी आपण झाडं बऱ्याच ठिकाणी दिलेली आहेत. ऑल महाराष्ट्रात रोपं जातात. नर्सरी मोठी आहे, शासन मान्यता आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं आपल्या नर्सरीमध्ये असतात. आणि त्याचं असं हे लहानापासून मोठ्यापर्यंत झाडं, आता ही साठ किलोच्या बॅगमधली, याच्यापेक्षाही मोठ्या काही बॅग असतात आपल्याकडे दीडशे किलोच्या, त्याच्यातली पण आपल्याला झाडं मिळतात. आणि सर्व झाडं ही खात्रीशीर असतात मित्रांनो. नुसती रोपं क्वालिटी क्वांटिटी सर्व मेंटेन केलेलं असते, कारण नर्सरी मोठी आहे, जुनी आहे, महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. आता आपल्या नर्सरीचे सेल्समन इथं आपल्याबरोबर बनसोडे अण्णा आहेत. नमस्कार अण्णा. तर अशा पद्धतीनं हे भरा यांचं आता रोपं काउंट करायचं आणि मॉनिटायझिंगचं काम चालू असतंय. इकडे आपले हे थप्पी मास्टर आहेत, हे बाकी कामगार आपले रोपं रोपं भरायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, असं सिस्टमॅटिक काम आहे आपल्या नर्सरीचं. आपल्याला असे काही जुनी लोकं आहेत की ज्यांना अनुभव नर्सरीतला चांगला आहे. तर असा ट्रेन स्टाफ आहे सगळा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्वालिटी रोपं आणि शेतकऱ्यांचा फायदा, हाच शेतकरी फायद्यात आला तर आपली नर्सरी ह्या उद्देशाने काम चालतंय गेली चाळीस वर्ष झाली. तर अशा पद्धतीनं आता आमचे इथं ट्रान्सपोर्ट लाईन पण एक नंबर आहे. सलमान भाई आपल्यासोबत आहेत. नमस्कार. तर अशा पद्धतीनं हे सगळं नियोजन मित्रांनो चालत असतंय. तर एक वेळ आपणही अवश्य आपल्या नर्सरीला भेट द्या. येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग करा. रोपं घरपोच येतात. दोन दिवसात चार दिवसात म्हटलं तरी रोपं घरपोच येतात. तर बघू शकतो अशी पन्नास झाडं या गाडीत भरायची आहेत, त्यातली बाकी रोपं झालेली आहेत, किरकोळ रोपं लोडिंग करायची आहेत. तर मित्रांनो चला, जास्त वेळ न घेता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.
अजून.